भ्याड हल्ला झाला आणि त्याचा निषेध करण्यासाठी सगळ्या पक्षाचे सगळे कार्यकर्ते, सगळे सामाजिक कार्यकर्ते, सगळ्या संघटनांचे कार्यकर्ते इथं आले. या सगळ्यांचं मी आभार मानतो. कारण पत्रकार केवळ बातमी देणारा म्हणजे पत्रकार नाही, जो व्यक्त होतो, जो बोलतो, ज्याला राग येतो, जो संवेदनशील आहे, तो प्रत्येकजण पत्रकार आहे. आम्ही बातमी लिहितो म्हणजे आम्हीच पत्रकार असं नाही, तुम्ही इथं आलेले सगळेच पत्रकार आहात. आणि हा हल्ला एकटा प्रसादवरचा नव्हता, हा हल्ला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा होता. आणि खरंच आता सगळेच जे नेते बोलले त्या सगळ्यांचं मी आभार मानीन. त्या सगळ्यांनी नेमकी परिस्थिती मांडली, पण खऱ्या अर्थानं आत्मपरीक्षण करायची गरज आहे. गेल्या हे गेल्या चार महिन्यात आपल्याला दिसतंय, पण ही निव्वळ चार महिन्यातलं नाही ना, ह्याच्या पाठीमागे पाच दहा वर्षाची पार्श्वभूमी आहे. एखादा गुन्हेगार एखादा पाकिटमार स्टँडवर पाकिट मारतो, त्यावेळेस जर तुम्ही त्याचा कान नाही पकडला, त्यावेळेस त्याच्या कानफाडात नाही मारली तर तो मोठा सराईत गुंड होतो. आणि हे चार महिन्यात दिसते ही माणसं सराईत का झाली, कधी झाली आणि कशी झाली, त्याला जबाबदार कोण? निव्वळ राजकारण्यांच्याकडे बोट दाखवून, निव्वळ अधिकाऱ्यांच्याकडे बोट दाखवून किंवा निव्वळ पत्रकारांच्याकडे बोट दाखवून हे प्रश्न सुटणार नाहीत. प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकांना आत्मचिंतन करायची गरज आहे. काल जर प्रसाद वाचला नसता, त्या क्षणभर विचार करा, त्या माऊलीनं त्या बहिणीनं जर प्रसादला मध्ये आली नसती आणि प्रसाद वाचला नसता तर इथल्या निषेधाला काही अर्थ नसता, इथं आपल्या आक्रोशाला काही अर्थ नसता. आज प्रसाद वाचला, प्रसाद आम्ही पत्रकार म्हणून जात्यात आहे. तुम्हाला असं म्हणायचं की अधिकारी सुपात आहेत, ते माजलेले भस्मासूर कदाचित पोलीस अधिकाऱ्यांना पण मारतील, नेत्यांना मारतील, नेते सुद्धा सुरक्षित नाहीत. मी विट्याचा म्हणून सांगताना अभिमान वाटायचा, त्यावेळेस बाहेर गेलं की आज या अभिमान वाटतो, कुठून आला तर विट्यातून आला म्हणून. आज जर विट्यात वाल्मिक कराड तयार होत असतील, असे गुंड तयार होत असतील आणि दिवसा ढवळ्या घरात घुसून जर मारत असतील तर विट्यातल्या प्रत्येक घटकानं जबाबदारीने विचार करायला पाहिजे, आत्मचिंतन करायला पाहिजे. नेत्यांनी आपल्यासोबत कोण येतंय, कोण बसतंय, आपल्या मांडीला मांडी कोण, राजकारण शाश्वत नाही, सत्ता शाश्वत नसते. आज या देशात अनेक चक्रवर्ती सम्राट होऊन गेले, सम्राट होऊन गेले, आज त्या लोकांची नावं सुद्धा लक्षात नाही. सत्ता कुठली शाश्वत नाही. त्यामुळे तुम्ही जे काम करता, एवढे सम्राट झाले पण छत्रपती शिवाजी राजा का लक्षात राहिला? तो माणूस त्याच्या कामात लक्षात राहिला. तर तुम्हाला काय करायचं असेल या शहरासाठी, तालुक्यासाठी, तर शाश्वत काम करा. तुमच्या आजूबाजूला कोण येतंय, कोण बसतंय, तुमची थाप कुणाच्या पाठीवर पडते, तुमच्या गाडीत कोण बसतंय, या सगळ्याचा विचार करा. आपण कुठल्या प्रवृत्तीला बळ देतोय? निव्वळ नेत्यांनीच नाही, पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी पण विचार करायला पाहिजे. आपल्या पोळीवर तूप ओढायचं किती? आज तुमच्या समोर गुटखा विकला जातो, तुमच्या समोर मटका चालू आहे, सगळे अवैध धंदे सुरू आहेत आणि तुम्ही म्हणता की आमच्यावर बोलू नका, आमच्यावर लिहू नका. अरे माणसांच्या मुळावर जर उठत असेल हे सगळं तर लिहायचं नाही, बोलायचं नाही.
तुम्हाला जाब विचारायचं नाही म्हणजे तुम्ही ज्या खुर्चीत बसता ते शोभेची खुर्ची आहे का? जर एखादा अधिकारी पी I असेल, पोलीस इन्स्पेक्टर इन्स्पेक्टर असेल, तो जर त्याचं काम करत नसेल, आता दादा म्हटले आम्ही कुणासाठी फोन करत नाही, दादा मान्य आहे मला, तुम्ही कोणासाठी फोन करत नाही, पण ज्यावेळेस अधिकारी एखादा काम करत नाही त्याच्या गचुऱ्यावर झालं ना तुम्ही तुम्ही का काम करत नाही? जर प्रशासनातले अधिकारी काम करत नसतील तर इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांची, नेत्यांची आणि सगळ्या जनतेची पण जबाबदारी आहे अधिकाऱ्यांना जाब विचारणं. आजपर्यंत आपले सगळेच म्हणजे आम्ही पत्रकारांनी पण काही बंधनं पाळायला पाहिजे. निव्वळ आम्ही नेत्यांना दोष देऊ, निव्वळ सामाजिक कार्यकर्त्यांना दोष देऊ, आम्ही बातमी देताना राजूभाऊ आपली पण जबाबदारी आहे. आपण गांजाच्या झाडावर पाणी घालायचं का तुळशीच्या झाडावर पाणी घालायचं? आपण एखाद्याची बातमी देताना तो कुठल्या हेतून येतोय, तो निवेदन देतोय, ब्लॅकमेल करायला देतोय, पैसे हप्ते काढायला देतोय, पैसे उकळायला देतोय, आपल्या बातमीने काय अपप्रवृत्ती पण मोठ्या होत आहेत, त्या पण मोकळत आहेत. आपण पण जबाबदारीने वागायला पाहिजे, आपण पण भान ठेवायला पाहिजे. निव्वळ नेत्यांच्या आपण नेत्यांना प्रश्न विचारू, अधिकाऱ्यांना विचारू आणि आपण मोकळं राहावं असं नाही चालणार. समाजातल्या प्रत्येक घटकाला जबाबदारीने वागलं पाहिजे. आणि आज विटा शहरात जे काही चित्र वाजलंय, जी काही परिस्थिती आहे, स्पेशल टास्क फोर्स निर्माण करा अशी मागणी करायची विट्यासाठी वेळ येत असेल तर हे फार चिंताजनक आहे. ह्या सगळ्यावर सगळ्यांनीच विचार केला पाहिजे. निव्वळ माईकवर एक बोलायचं, समाजात गेलं की वेगळं बघायचं, वेगळं जगायचं असं नाही चालणार. प्रत्येकानं विवेकानं विचार करायला पाहिजे आणि येणाऱ्या परिस्थितीवर उद्याचं विटा शहर तिथं शांततेने जगता आलं पाहिजे, प्रत्येकाला शांततेने नांदता आलं पाहिजे. आमच्या आया बहिणी दिवसा रात्री मध्यरात्री कधी इथं उजळ मातेने फिरलं पाहिजे, समाधानाने फिरलं पाहिजे, असं इथलं चित्र आहे. एकेकाळी विट्याचं चित्र तसंच होतं ना. विटा म्हटलं की अभिमान वाटायचा. आज सांगलीचे काल आमचे पत्रकार मित्र विट्यासाठी टास्क फोर्स निर्माण करा अशी मागणी दादा तुम्ही केली, पण खरं तर ती मागणी तुम्ही करत होता आणि माझ्या मनात त्याच्या वेदना येत होत्या, दादा, वाईट वाटत होतं. पण विट्यासाठी अशी मागणी करावी लागते लज्जास्पद आहे. आणि ही लज्जा इथल्या प्रत्येक घटकाला वाटली पाहिजे, नेत्यांना वाटली पाहिजे, पत्रकारांना वाटली पाहिजे, नागरिकांनी किंवा निव्वळ पत्रकार नालायक आहेत, नेते नालायक आहेत, अधिकारी नालायक आहेत असं म्हणून चालणार नाही. तुमच्या समोर जे घडतंय, तुमच्या समोर सगळं चालू असतंय, त्यात जाब विचारला पाहिजे, बोललं पाहिजे, अधिकाऱ्यांना कळवलं पाहिजे. निव्वळ आपली जबाबदारी टाळली आणि दुसऱ्याकडे बोट दाखवलं असं होणार नाही. तर प्रत्येक घटकानं आपली जबाबदारी पार पाडली तर नक्कीच येणाऱ्या काळात विट्यात शांतता नांदेल आणि विटा पुन्हा विट्याचं जे जुनं वैभव आहे त्या वैभवाला विटा येईल. आपण सगळ्यांनी आज इथं आलात, सगळ्यांनी त्या निमित्तानं आत्मचिंतन करूया आणि विट्याला परत वैभव मिळवून देऊया. आणि जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्ही किती हमले करा, हल्ले करा, आम्ही सगळे पत्रकार लिहित राहू, बोलत राहू, आम्हाला कोण कसं आहे, कोण काय करत याचे सगळे चांगले अनुभव आहेत, पत्रकार सगळे जाणून आहेत. त्यामुळं आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हे भस्मासूर माजले आज आमचं जळेल, उद्या तुमचं जळणार आहे. त्यामुळे वेळीच शहाणे व्हा.